अगं इंदे इंदे इंदे, माझं बाळ कुठे निघाली एवढी लगबग लगबग?
अगं ते आत्याने एक काम सांगितलं होतं आणि आज वटपौर्णिमा आहे ना, पूजा आहे माझी, जरा आवरून घेते.
नाही नाही नाही, ते पूजेचं ठीक आहे, पण माझ्या मदरचा शब्द खाली नाही पडला पाहिजे ना. तिने जे काम सांगितलं ते नीट झालं पाहिजे. अगं थांब, आज तुझा उपवास आहे ना इंदे? बर चल, मला सांग तुला काय खायला पाहिजे, मी असं जाऊन असं बनवून आणते. अं, बटाट्याची खिचडी बनवू का? हा, साबुदाणा वडा भगर बनवू का तुझ्यासाठी? नाहीतर हा तुझ्यासाठी ना मी खीर बनवते अशी स्पेशल साबुदाण्याची गरम गरम. अगं मी बोलत काय बसली, आत्ता जाऊन असं करून आणते. हा थांब तू.
ताई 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 ताई, हं? इतकी नावं घेतलीस त्यातलं एक तरी करता येतं का?
इंदे, don't under estimate, आपल्याला सगळं येतं करता. ती गोष्ट वेगळी आहे, आपण करत काहीच नाही.
काही
हा अगं इंदे, इंदे माझं बाळ, अगं किती अशक्त झालीये तू. हे बघ, हे बघ तुझे हात कसे लटलट कापतायत, तुझे पाय, अगं तुला तोल सावरता येईना. कसं होतंय ग माझ्या बाळाला? एक मिनिट, ये बघ, तू आहे ना, थांब तू, ये बघ, ये आहे ग्लुकोजचं वॉटर. ही अशी प्यायली ना तू, तुझ्या अंगात अशी तरतरी येईल आणि मग तुला त्या वडाला असे सेवन राऊंड मारायचेत ना, ते तू अशी मारशील बघ. इंदे, तुला आधू हवाय ना सेवन जन्म तुझाच म्हणून, तू पाणी प्यायली सेवन राऊंड असं फास्ट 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 की आधू सेवन जन्म तुझाच आहे बघ फक्त. असं पाणी नको, नाही नाही असं प्यायला लागतंय तुला.
ताई नको, ताई अगं नको, ऐक ताई, अगं ताई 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 ताई, माझा निर्जळी उपवास आहे आज.
अगं बाळा पी ना. इंदू घे बाळा, अगं उपवासाला वॉटर चालतं, घे बाळा घे.
अगं ताई, निर्जळी म्हणजे पाणी नसतं चालत या उपवासात.
इंदू मला येडत काढायचं नाही बरं का, सगळ्या उपवासाला पाणी चालतं, घे पी लवकर.
अगं ताई नसतं चालत, अगं नियम आहे तसा.
का
पण तू इतकं काळजी करायला लागलीस माझी, बघून बरं वाटलं. Thank you.
पण तू प्यायली असते तर मला अजून बरं वाटलं असतं.
उद्या पिते. Thank you.
उद्या पिऊन काय उपयोग आहे? या इंदीनी तर माझ्या सगळ्या प्लॅनवरच पाणी टाकलंय. शी बाई.
नारायणी, सुशीलाताई, इंदू, अगं चला लवकर या.
आले आले.
नारायणी, अगं काय हे? इंदूचं मी समजू शकते, तुला का उशीर झाला?
अगं काकू, मी केव्हाचीच तयार आहे, पण हा राया मध्येच काहीतरी प्रोजेक्टचं काढून बसला, त्यालाच मदत करत बसले होते.
बरं झालं का मग आता काम?
हो जा.
हा चला, इंदू कुठे आहे?
अगं सुशीला त्यांनी तिला काहीतरी काम सांगितलं होतं, पण ते पण काम झालंय, ती दोन मिनिटात आवरून येते.
सगळं सामान घेतलंस?
हो घेतलं.
हा, अगरबत्त्या घेतल्यास?
हो.
कुंकवाचा करंड घेतलास?
हो.
फळं घेतलीस?
अगं घेतलंय, नेहमीप्रमाणे सगळं घेतलंय.
ठीक आहे, चला इंदूला बोलाव पटकन.
हं, चला. हो बोलवते.
आदू हा इकडे काय करतोय आता? ओ ओ नवीन नवरदेव, काय इकडे कुठे?